नागपुरातील मानकापूर उड्डाण पुलावर शुक्रवारी सकाळी स्कूल व्हॅन आणि स्कूल बसची आमोरासमोर धडक होऊन अपघात झाला होता. या अपघातात आठ विद्यार्थी जखमी झाले होते. उपचारादरम्यान एका विद्यार्थिनीचा आणि स्कूल व्हॅन चालकाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे.
बच्चों की दुर्घटना की भरपाई देनी होगी, देनी होगी, देनी होगी.
शुक्रवार सकाळच्या सुमारास एक स्कूल व्हॅन मानकापूर उड्डाणपुलावरून विद्यार्थ्यांना घेऊन जात होती. दरम्यान समोरून येणाऱ्या स्कूल बसनं व्हॅनला जोरदार धडक दिली. या अपघातात स्कूल व्हॅनचा पुढचा भाग पूर्णपणे चेंदामेंदा झाला. अपघातात व्हॅन चालकासह आठ विद्यार्थी गंभीर जखमी झाले. घटनेची माहिती मिळताच मानकापूर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. पाच विद्यार्थ्यांना मॅक्स रुग्णालयात तर तिघांवर कुणाल रुग्णालयात उपचार सुरू होते. एका विद्यार्थिनीची प्रकृती गंभीर होती, तिला आयसीयूमध्ये दाखल करण्यात आलं होतं. दरम्यान सायंकाळ होता होता या विद्यार्थिनीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. सानवी खोब्रागडे असं मृत मुलीचं नाव आहे. उपचारादरम्यान स्कूल व्हॅन चालकाचाही मृत्यू झाला. या घटनेनं पुन्हा एकदा नागपुरातील रस्ते, उड्डाणपूल आणि वाहतुकीवर प्रश्न उपस्थित झाले आहेत. मानकापूर उड्डाणपुलावर दुरुस्तीचं काम सुरू आहे, त्यामुळे रस्त्याची एक बाजू वाहतुकीसाठी बंद होती, ज्यामुळे इथं दररोज अपघात होत होते. तर या अपघातात मृत्यू झालेल्यांची संख्या आता दोनवर पोहोचली आहे.